आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आपट आपट, हात आपट, दोन्ही हात आपट. अंगातले भूत काढायचे असेल किंवा दारू सोडवायची असेल तर उपाय साधा आणि सोपा आहे. तो म्हणजे घाटनांद्रा येथील धारेश्वर संस्थांच्या दुधा सैलानीच्या व्यसनमुक्ती केंद्रात जा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला भरपूर मार खाता येईल आणि मार खाऊन परत आल्यानंतर आपोआपच तुमचे भूतही उतरेल आणि दारूही सुटेल. विश्वास नाही ना बसत? मला वाटलंच तुमचा माझ्यावर विश्वास बसणार नाही. स्वतःच्या डोळ्यांनीच हा व्हिडिओ बघा.
बापात घरी दारू का नाही? हा? त्या बापात घरी दारू का नाही?
सोय दिखे देऊ ना.
त्या बापात घरी दारू का नाही? का चांगलं कोणा तुला? किती वेळा सांगलं तुला? हा?
लढ, लढ, लढ.
काय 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 त्या बापात घरी दारू का नाही? काय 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 सोड?
सोड सोड. सोड ना आता.
काय सोड रे? हा.
सोड ना मग आता. ते जसा नाही जाईल ना सगळं.
गेलं गेलं गेलं. हा, गाडी कुठे आपली? गाडी कुठे? अबे ना बघू बरं. नाही, माझा तो डुकर ना काय वाजता बरोबर भोसडीचा म्हणून त्या बापाच्या घरी.
इकडून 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 मार, इकडून मार.
आणि आले इकडे, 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 इकडे.
इकडून मार. बघू पडे नाही, थांब. बघू पडले त्यांनी.
बुलढाणा जिल्ह्यातील घाटनांद्रा येथील तथाकथित बुवाने एका मुलीच्या अंगातील भूत उतरण्याच्या बहाण्याने तिला जी मारझोड केली, तिचे जे केस उपटले, हा महाराष्ट्र शासनाच्या जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत अनुसूची 1 नुसार गुन्हा आहे. अशा प्रकारे भूत उतरण्याच्या बहाण्याने मारझोड करणे, केस उपटणे, अघोरी उपचार करणे हा गुन्हा असून त्यानुसार तात्काळ त्यावर गुन्हा नोंदवण्यात यावा आणि या बाबास अटक व्हावी अशी मागणी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती करीत आहे.
जाती का आता? जाती का नाही? हा, जाती का? कोण आहे तुझं नाव सांग, नाव सांग, नाव सांग. कोण आहे तुझं नाव काय? तो नाव काय तुम्ही माझ्या अंगातलं सांग. ते कोण कोण आहे अंगातलं? कोण आहे सांग, सांग.
नाही माया कोणी नाही आगत कोणी माया बाबा.
कोण आहे मग? आता येशील का डबल?
नाही बाबा, माया नाही कोणी.
आई या मग काय दाखवून करते का? हा.
असं नाही करा.
मग कोण आहे? कोण सांग. येशील का डबल आता? येशील का इकडे आता? कोण आहे सांगायचं? नाव सांग, नाव सांग, कोण आहे? सांग, नाव सांग कोण आहे? खाली आता हातावर, हातावर, हातावर पाच पाच वेळेस हातापाट, पाच वेळेस हात, दोन्ही हातापट. महादेवाच्या म्हणा. उठ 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 उठ. हातापट, हाती तिथे हातापट. महादेवाच्या, महादेवाच्या.
सोडणार नाही म्हणा मी आता.
नाही.
हा?
नाही.
हा, किती दिवस झाले तुम्ही आले? किती झाले सांग पटकन. हा, किती दिवस झाले?
बाबा, मी आहे.
कोण आहे?
बुलढाणा जिल्ह्यातील घाटनांद्रा या गावातील एक महाराज दारू सोडवण्याच्या नावाखाली एका व्यक्तीस मारहाण करीत असल्याचा सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या संदर्भात माननीय पोलीस अधीक्षक श्री सुनील कडासने, जिल्हा बुलढाणा यांनी आम्हा सदर प्रकरणाची सखोल चौकशी करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार आम्ही सदर प्रकरणाची माहिती घेतली असता सदर प्रकरणातील पीडित व्यक्ती राजेश राठोड हा जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील रहिवासी असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही त्यास संपर्क केला असता तो दिनांक 29/6 रोजी पोलीस स्टेशनला आला व त्यांनी घाटनांद्रा येथील शिवगिरी महाराज यांच्याविरुद्ध तक्रार दिली आहे. सदर तक्रारीवरनं आम्ही पोलीस स्टेशन रायपूर येथे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर महाराजावर 294, 324, 323 या सदराखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे.
महाराजांना अटक करण्यात आलं आहे का?
महाराजांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही आहे. त्या संदर्भात तपास चालू आहे. त्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.